हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आपल्या टिफिन सिरीजमधली 6वी recipe. आपण आज अख्खा मसूर बनवणार आहोत. अगदी झटपट होणारी recipe आहे आणि चवीसुद्धा चविष्ट अशी. तर चला सुरुवात करूया आणि साहित्य बघून घेऊया.
इकडे मी पाऊण ते 1 कप अख्खा मसूर घेतलेला आहे भिजवलेला. ह्याला आपण 7 ते 8 तास भिजवून घेतलेला आहे आणि ह्याला कुकरमध्ये आपण शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये सर्व अख्खा मसूर जो आहे तो स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालून घेतला आहे. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा कांदा चिरून आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून त्यामध्ये घातलेला आहे. काही खडे मसाले आपण घालूया. तेजपत्ता घातला आहे, दालचिनी, एक चक्रीफूल, एक मोठी वेलची आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून कुकरच्या आपण 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत.
तर आपण अख्खा मसूरला ना 3 ते 4 छान शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत मी आणि कुकरसुद्धा थंड करून घेतलेला आहे. आता खोलून बघूया आपण.
अख्खा मसूर शिजवून घेताना आपण ह्याच्यामध्ये काही खडे मसाले घातले होते.
सगळं याच्यामध्ये उतरलं आहे, ते बाजूला काढून घेऊया. नाही काढलं तरी चालेल, पण मी काढून घेते बाजूला. गरम आहे अजून खूप. तुम्हाला दाखवून देते मसूर आहे बघा. तसा खूप लवकर शिजतो मसूर, खूप गरम आहे पण छान असा शिजला आहे बघा. तर आता हे आपण मॅश करून घेऊया थोडंसं. दालचिनी राहिली आपली काढायची, ती सुद्धा काढून घेते मी. हे बघा.
तर आपल्याला आता अख्खा मसूरला फोडणी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे घरगुती मसाला घेतलेला आहे आणि थोडी हळद घेतलेली आहे. ॲक्च्युली घाटी मसाला आहे हा. त्याचबरोबर घेतलेला आहे कढीपत्ता, आलं लसूण घेतलेला आहे ठेचून आणि कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. तर आपण फोडणी करून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकून छान परतून घ्यायची 1-1.5 मिनटं. त्यानंतर त्यामध्ये हिंग घालते थोडंसं. हिंग ऑप्शनल आहे, कारण की साठवणीच्या मसाल्यामध्ये सुद्धा आपण हिंग घालतोच. त्याचबरोबर मसाला घालून घेतला इकडे. त्याला थोडंसं परतून घ्यायचं तेलावर. नंतर चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता, बस एवढं साहित्य पुरे आहे याच्या फोडणीसाठी, कारण की कांदा टमाटर तर आपण मसूरबरोबरच शिजून घेतलेलं. हे थोडंसं परतून घ्यायचं आणि शिजवलेला अख्खा मसूर याच्यामध्ये घालून घ्यायचा. तर छान फोडणी अशी बसलेली आपली. याला मिक्स करून घेऊया आणि कुकर थोडासा हे सोडून थोडंसं पाणी ॲड करते मी. आणि पाणी तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकता, तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे ग्रेव्ही त्यानुसार. आणि ही टिफिनसाठी जरी दाखवत असेल ना तर ही तुम्ही घरी खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. कमी वेळ असेल आणि पटकन काहीतरी बनवायचं आहे आमटी वगैरे, तर त्यावेळेला सुद्धा ही recipe तुम्ही ट्राय करू शकता.
तर मस्त उकळी काढून घेतलेली. आता झाकण ठेवून 2-3 मिनटं वाफ काढून घेतली आहे आणि रेडी आहे आपला अख्खा मसूर खाण्यासाठी. तर बघा मस्त झाला एकदम. आता गॅस बंद करून घेते आणि ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करते. तर रेडी झालेलं आहे आपला अख्खा मसूर खाण्यासाठी. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली ना तर व्हिडिओला लाईक करा, लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि अशीच एक इंटरेस्टिंग रेसिपी मी पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा शेअर करणार तुमच्याबरोबर टिफिनसाठीची, तर तीसुद्धा बघायला विसरू नका.
आपला मस्त असं अख्खा मसूर बनवून रेडी झालेला आहे. आपण यानंतर कधीतरी कोल्हापूरचं प्रसिद्ध अख्खा मसूर आहे ना, ती रेसिपीसुद्धा बघूया. पण आपण इथे लवकर होणाऱ्या रेसिपी बघतोय टिफिनसाठी, म्हणून मी तुमच्यावर ही रेसिपी शेअर केली. जर ही लवकर होणारी असली ना तरी टेस्ट मात्र ह्याचीसुद्धा खूप छान लागते. खूप छान झालेली आपली रेसिपी. आणि ही जर अख्ख्या मसूरची रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.